महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठा भूकंप आला आहे. माजी मुख्यमंत्री काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वासह आमदारकीचा राजीनामा दिला आहे. अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे जाऊन विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला आहे. चव्हाण भाजपात प्रवेश करणार हे आता जवळपास निश्चित झालं आहे. चव्हाण दिल्लीत जाऊन भाजप प्रवेश करतील अशी शक्यता सध्या वर्तवण्यात आली आहे. अशोक चव्हाण यांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच केंद्रात पुढच्या सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथही घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. झी 24 तासला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. भाजपाच्या आज जाहीर होणाऱ्या उमेदवारी यादीत चव्हाण यांचं नाव असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान येत्या 15 तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौरा करणार आहे. संभाजीनगरमध्ये त्यांची सभा होणार असून यावेळी अशोक चव्हाण आणि त्यांचे समर्थक आमदार भाजपात प्रवेश करणार असल्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे.